जामखेड तालुक्यातील पोलिसांकडून अवैध दारू धंद्याविषयी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. तालुक्यातील नान्नज परिसरात दारूचा अवैध साठा वाहून घेऊन जाणाऱ्या क्रुझर गाडीवर पोलिसांनी कारवाई केली असून दोन व्यक्तीला ताब्यात घेतले व लाखो रुपयाचा दा दारूचा माल जप्त केलेला आहे. यामुळे परिसरातून पोलिसांच्या या कृत्याचं कौतुक होत आहे.
पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी, अप्पर पोलीस अधीक्षक घनश्याम पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांनी कारवाई केली. यावेळी दिलेल्या फिर्यादीवरून काल दिनांक पंचवीस रोजी रात्री एकच्या दरम्यान जामखेड करमाळा रोडवरील नान्नज गावातील पोलीस दूरक्षेत्रासमोर क्रुझर गाडीची तपासणी केली असता त्यात मद्याचे बॉक्स आढळून आले. विनापरवाना बेकायदा देशी विदेशी बियरच्या सीलबंद बाटल्यामध्ये एक लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल, यामध्ये देशी दारूचे वीस बॉक्स, किंगफिशर बियर कंपनीच्या पाच बॉक्स, ऑफिसर चॉईस कंपनीचे दोन बॉक्स, रम कंपनीचे दोन बॉक्स, मॅकडॉल कंपनीचे दोन बॉक्स, टूबर्ग कंपनीचे बियरचे तीन बॉक्स, टू बार कंपनीचे टीन पत्र्याचे पाच बॉक्स सह क्रुझर गाडी एम एच सोळा ए जे सदोतीस पंचेचाळीस असा एकूण पाच लाख चार हजार आठशे चौऱ्याण्णव रुपयाचा मुद्देमालासह उस्मानाबाद जिल्ह्यातील बाळासाहेब भीमराव शेवाळे वय सव्वीस, गाडीचा चालक संतोष दत्तू शेवाळे वय पंचवीस, दोघे राहणार शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद या दोन आरोपींना रात्री ताब्यात घेऊन या दोन्हीही आरोपींची जामीनवर सुटका झाली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, पोलीस नाईक संदीप तागड, पोलीस कॉन्स्टेबल अमोल लोखंडे, गणेश गाडे, गणेश साने, गणेश सोनवणे, शैलेंद्र ससाने, शिवाजी खरात, आमीन शेख यांनी ही कारवाई केली. पुढील तपास दिनकर चव्हाण हे करत आहेत. जामखेड शहरासह नान्नज भागात मोठ्या प्रमाणावर अवैध दारू विक्री करण्यात येत असून या कारवाईमुळे अनेकांनी रातोरात दारू विक्री बंद केली आहे. अशीच कारवाई यापुढे चालू ठेवावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
सत्तावीस जानेवारी रोजी आमची विभागीय रात्रगस्त होती कर्जत विभागामध्ये. आम्ही आमच्या स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना आम्हाला बातमी मिळाली की एका क्रुझर गाडीमध्ये वैधरित्या दारू जाणार आहे, म्हणून आम्ही नानज या ठिकाणी सापळा लावला. त्या ठिकाणी आम्ही सदरची गाडी आल्यानंतर चेक केलं असता दारूमध्ये देशी विदेशी जवळपास एक लाख चार हजार रुपयाची दारू आम्हाला मिळून आली. आम्ही ती रीतसर पंचनामा करून जप्त केलेली आहे. दारूची किंमत आणि गाडीची किंमत असा एकूण पाच लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. अधिक तपास चालू आहे.
सर, किती किती आरोपी अटक केले आपण?
सदर प्रकरणी दोन आरोपितांना अटक केलेली आहे.
याच्यामध्ये आरोपी दोनच आहेत का आणखीन आहेत असं काय?
आम्हाला ते पी सी आर घेऊन आम्ही तपास करीत आहोत.
नासिर पठाण, प्रतिनिधी किरण रडे, कॅमेरामॅन रियाज शेख, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.